GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, विशेषतः सेवानिवृत्त झालेल्या, सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना लगतच्या एक जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चित करण्याबाबतला अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सेवानिवृत्त झालेल्या किंवा होणाऱ्या कर्मचाऱ्यांना होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, दिनांक तीस जून रोजी सेवानिवृत्त झालेल्या होणाऱ्या कर्मचाऱ्यांना लगतच्या एक जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चित करण्याबाबतला महाराष्ट्र शासनाचा दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आज रोजी नुकताच हा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. या शासन निर्णयाच्या अनुषंगानं तीस जून रोजी सेवानिवृत्त झालेल्या किंवा होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना लगतच्या एक जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चित करण्याबाबत मार्गदर्शक सूचना वित्त विभागानं निर्गमित केलेल्या आहेत. आणि या अनुषंगानं इतर मागास बहुजन कल्याण विभागांतर्गत चालवण्यात येणाऱ्या ज्या शाळा आहेत त्या शाळांतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना ही काल्पनिक वेतनवाढ लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आणि या अनुषंगानं शासन परिपत्रकान्वये निर्गमित केलेल्या या शाळांच्या बाबतीमध्ये निवासी आश्रमशाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना काल्पनिक वेतनवाढ लागू करण्यास शासनानं मान्यता दिलेली आहे. दिनांक तीस जून रोजी सेवानिवृत्त झालेल्या किंवा होणाऱ्या इतर मागासवर्ग बहुजन कल्याण विभागांतर्गत खाजगी अनुदानित प्रवर्गाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक निवासी आश्रमशाळा आहेत, विद्यानिकेतन आहेत, ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी असलेल्या निवासी आश्रमशाळेतील जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यांना लगतची एक जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चित करण्याबाबत विभागाच्या संबंधित क्षेत्रीय कार्यालयाने संदर्भातील परिपत्रकान्वये सूचनांचं काटोकर काटेकोरपणे पालन करण्यासंदर्भातला या सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि या अनुषंगानं तीस जून रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना एक जुलैची काल्पनिक वेतनवाढ जी आहे ती मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच या कर्मचाऱ्यांना, सेवानिवृत्त होत असलेल्या किंवा सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना हा अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे. अर्थात हा शासन निर्णय राज्यातील सर्व शासकीय कर्मचारी, निमसर शासकीय कर्मचारी आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना याच्या अगोदरच निर्गमित झालेला आहे. परंतु महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभागांतर्गत हा निर्णय अजूनही निर्गमित झालेला नव्हता. त्यामुळं सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हा निर्गमित झालेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय. तर हा होता महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.